नमस्कार, Pramila's Recipes तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला श्रावण स्पेशल मस्त अशा ओल्या नारळाच्या पंधरा दिवस टिकणाऱ्या खुटखुटीत अशा वड्या तयार करायच्या आहेत. करायला अगदी सोपे आहेत, कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता ओल्या नारळाच्या मस्त अशा खुटखुटीत वड्या तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आता बघूया. आता ओल्या नारळाच्या वड्या तयार करण्यासाठी आपण साहित्य इथे काय काय घेतलंय ते बघूया. इथे दोन कप भरून ओल्या नारळाचा चव खरवडून घेतलाय. हा ओल्या नारळाचा चव मी ह्या कपाने हलक्या हाताने दाबून मोजून घेतलेला आहे दोन कप. त्याच कपाने एक कप भरून साखर घेतले, एक चमचाभर तूप, पाच सहा पिस्त्याचे बारीक काप करून घेतलेत, एक चमचा वेलची पूड आणि इथे केकचं भांडं घेतलंय मी आणि बटर पेपर घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला साखर बारीक वाटून घ्यायची. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. तर साखर आपल्याला इथे बारीक करूनच घालायचे. काय होतं त्याच्याने खोबरं परतत असताना साखर चांगली खोबऱ्यामध्ये एकजीव व्हायला मदत होते आणि नारळाच्या वड्या मस्त खुसखुशीत सुद्धा होतात. त्याच्यासाठी आपल्याला साखर आधी बारीक वाटून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि बारीक अशी वाटून घेऊया. साखर मी अशी बारीक वाटून घेतलेली, अशीच वाटून घालायची साखर, म्हणजे वडी खाताना अगदी मऊसूत खुसखुशीत अशी लागते. कित्येकदा काय होतं, आपण तशीच साखर वितळवून घेतो, त्याचे बारीक बारीक कण राहतात आणि वडी खाताना ते साखरेचे कण करकरीत लागतात आणि वडी सुद्धा थोडीशी कडक होते. त्याच्यासाठी अशी साखर बारीक करूनच इथे वापरायची. वड्या करण्यासाठी हलक्या हाताने भरून दोन कप ओल्या नारळाचा चव घेतलाय, त्याच्यासाठी एक कप भरून इथे मी साखर घेतलेली. तुम्ही ज्या भांड्याने ओल्या नारळाचा चव घेणार त्याच भांड्याने एक कप भरून साखर घ्यायची. साखर जर कमी पडली तर वड्याच्या मिश्रणाला चांगली बाइंडिंग येत नाही आणि साखर बरोबर जेवढं आपण खोबरं घेऊ त्याच्याबरोबर अर्धी घ्यायची, म्हणजे वडीला गोडवा सुद्धा अगदी बरोबर होतो साखरेचा. किंवा साखर तुम्हाला जर जास्त घालायला आवडत असेल तर तुम्ही आणखी तीन चार चमचे साखर इथे जास्त सुद्धा वापरू शकता. आपल्याला हा ओला नारळ खरवडून घेतलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असा वाटून घ्यायचा आहे. त्याच्याने काय होईल, वडी आपली मस्त तोंडात घालता क्षणी विरघळेल अशी मऊसूद होईल आणि मस्त खुसखुशीत सुद्धा होईल. इथे मी नारळ खरवडत असताना हलक्या हाताने विळीवरती खरवडून घेतलाय. नारळाची पाठीमागची जी काळपट बाजू असते ती अजिबात येऊ दिली नाही, मस्त पांढरा शुभ्र इथे चव आपला तयार झालेला आहे. असाच छान चव तयार करायचा पांढरा शुभ्र, म्हणजे वड्या आपल्या इथे काळपट होणार नाही.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं मी घेतलेलं आहे. आता काय काय जणी काय करतात, ओल्या नारळाच्या वड्या करताना दूध वापरतात किंवा दुधावरची साय पण वापरतात. तर तसं न करता आपल्याला आज इथे थोडंसं पाणी वापरायचं. दूध किंवा साय जर इथे वापरली तर काय होतं, पाच सहा दिवसानंतर वड्या खराब होतात, बुरशी येते वड्यांना आणि वड्यांची चवसुद्धा आंबट होते, लवकर वड्या खराब होतात. तर तसं होऊ नये म्हणून मी इथे पाणी घेतलेलं आहे. आपण चार चमचे पाणी घालूया आणि हे ओलं खोबरं चांगलं बारीक वाटून घेऊया. बघा, मी खोबरं छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. कमी पाण्यामध्ये एवढं जास्तीचं खोबरं बारीक वाटलं जात नाही, तर थोडं चमच्याने फिरवत फिरवत हे खोबरं असं बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे वड्या पण अगदी मस्त मऊसूद अशा तयार होतात. आता वड्याचं मिश्रण करण्यासाठी इथे मी जाड तळाची कढई गॅसवरती मांडलेली आहे. तुम्ही ह्या जागी जाड तळाचं पॅन किंवा उतळ भांडं वापरू शकता. टोप किंवा उंच असलेलं भांडं इथे वापरायचं नाही आपल्याला. छान असं वड्याचं मिश्रण इथे परतवून घेता येणार नाही आणि परतत असताना पातळ भांडं असेल तर सारं मिश्रण तळाला चिकटू शकतं. आता आपण चमच्याभर तूप घालूया. इथे तूप नाही घातलं तरी चालतं, पण वड्यांना छान खमंगपणा येण्याकरता आपण एक चमच्याभर तूप घालूया. ओलं खोबरं परतत असताना खोबऱ्याला सुद्धा बऱ्यापैकी तेल सुटतं, तर इथे तूप वगैरे नाही वापरलं तरी चालेल. आता तूप गरम होऊ देऊया. तूप चांगलं गरम झाले, आपण हे बारीक करून घेतलेलं ओलं खोबरं घालूया. आपण मध्यम गॅस करून तुपावरती खोबरं चांगलं परतवून घेऊया तीन ते चार मिनिटं. खोबऱ्यातला थोडासा ओलावा कमी होईल असं आपल्याला इथे खोबरं परतवून घ्यायचंय. गॅस अगदी बारीक ठेवायचा किंवा मध्यम करायचा. तीन चार मिनिटं खोबरं मी चांगलं परतवून घेतलंय. खोबऱ्यातला ओलावा आता कमी झालेला आहे आणि असं मोकळं मोकळं झालंय खोबरं. हे बघा, आपण खोबरं वाटताना थोडंसं पाणी घातलं होतं ना, त्याच्यासाठी तीन चार मिनिटं असं चांगलं मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याच्या वड्या पंधरा दिवस छान टिकतात, खराब होत नाहीत. आपण बारीक करून घेतलेली साखर घालूया आणि सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. हे बघा, दोन मिनिटांनंतर मध्यम गॅसवरती साखर आणि खोबरं मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. जशी जशी साखर वितळायला लागते ना, तसं तसं हे मिश्रण थोडंसं असं सैलसर व्हायला लागतं. हे बघा, आपल्याला ह्या मिश्रणाचा छान घट्ट गोळा होईपर्यंत एकसारखं हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचंय, नाहीतर हे मिश्रण आपण जर चांगलं असं हलवून नाही घेतलं तर तळाशी चिकटून करपू शकतं. आपल्याला साधारण दहा ते बारा मिनिटं इथे लागणार आहेत हे मिश्रण छान असं घट्ट होण्याकरता. गॅस अगदी मध्यम ठेवायचा किंवा बारीक ठेवायचा. हे बघा, दोन तीन मिनिटं आणखी मी मिश्रण मध्यम गॅसवरती चांगलं परतवून घेतलंय. हे बघा, इथे मिश्रण जशी साखर वितळेल तसं असं सैलसर झालेलं आहे. छान आपल्याला आणखी ह्याच पद्धतीने सहा ते सात मिनिट आणखी चांगलं हे मिश्रण परतवून घ्यायचंय घट्ट गोळा होईपर्यंत. बघा, थोडंसं मिश्रण सैलसर झालं होतं, दोन तीन मिनिटांनंतर छान परतवून घेतल्यावर असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता आणखी दोन ते तीन मिनिट आपल्याला हे मिश्रण चांगलं घट्ट होईपर्यंत परतवून घ्यायचंय. आता आपण एक दोन तीन मिनिटांकरता गॅस थोडासा मोठा करूया आणि हे चांगलं मिश्रण आपण एकसारखं हलवून असं घट्ट गोळा होईपर्यंत परतवून घेऊया. हे बघा, मोठा गॅस करून सगळं मिश्रण मी असं एकसारखं परतवून घेतलेलं आहे. असा छान घट्ट गोळा इथे तयार व्हायला लागलाय. हे बघा, असं कढईला साखरेचं थोडंसं खरवड चिकटते, त्याच्यावरनं पण कळतं आपल्या इथे हे मिश्रण थापून घेण्यासाठी तयार झालेलं आहे. किंवा असं उलटण्याने परतत असताना थोडं उलटण्याला कडक लागायला लागतं, त्याच्याने पण कळतं हे मिश्रण आपलं वड्या थापण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बारीक करूया आणि वेलची पूड घालूया. आता वेलची पूड घालून घेऊया. सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे पदार्थामध्ये वेलचीचा सुगंध पण छान राहतो आणि चवही छान लागते पदार्थाची. वेलची घातल्यानंतर सगळं मिश्रण मी चांगलं एकजीव करून घेतलंय. आपण थोडासा या मिश्रणातला गोळा घेऊया डिशमध्ये, थोडंसं थंड करून घेऊया. आपण ह्या मिश्रणाचा गोळा तयार होतोय का ते बघूया. हे बघा, असा छान गोळा तयार होतोय, म्हणजे हे मिश्रण आपलं वडी थापण्यासाठी चांगलं असं तयार झालेलं आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण खाली उतरवून घेऊया. आपण वड्याचं गरम गरम मिश्रण भांड्यामध्ये थापून घेऊया. इथे मी केकचं भांडं घेतलंय, तुम्ही उंच किनारीचं इथे ताट सुद्धा घेऊ शकता. बटर पेपर लावून मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण सगळं मिश्रण भांड्यामध्ये घालून थापून घेऊया. हे बघा, उलटण्याने एकसारखं हे मिश्रण करून घ्यायचं किंवा वाटीला थोडंसं तूप लावून वाटीने केलं तरी सुद्धा चालेल. आता आपण वरून पिस्त्याचे काप घालूया.
उलटण्याने थोडं वरून दाबून घेऊया, म्हणजे पिस्त्याचे काप चांगले चिकटतील. आपण दहा मिनिटांकरता हे मिश्रण थोडंसं कोमट होऊ देऊया आणि नंतर ह्याच्या वड्या कापून घेऊया. हे बघा, दहा मिनिटांनंतर वड्याचं मिश्रण थापून घेतलेलं हलकंसं कोमट झालेलं आहे. आपण बाहेर काढूया. आता वड्याचं मिश्रण कोमट असताना आपण वड्या कापून घेऊया. बघा, इथे मी चौकोनी वड्या कापून घेतलेले, किती मस्त झाल्यात बघा. थंड झाल्यानंतर ह्या वड्या आणखी छान अशा खुसखुशीत होतील. सगळ्या आपण वड्या काढून घेऊया. सगळ्या वड्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत, किती मस्त झाल्यात बघा. आणखी चांगल्या अर्ध्या तासानंतर थंड झाल्यावर मस्त ह्या वड्या खुटखुटीत अशा होतील. आतून मऊ आणि मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. मी एक वडी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, श्रावण स्पेशल मस्त अशा मऊसूत खुसखुशीत पांढऱ्या शुभ्र ओल्या नारळाच्या वड्या इथे करून तयार झालेल्या आहेत खाण्यासाठी. किती मस्त झाल्यात बघा. ह्या वड्यांचं मिश्रण थापून घेताना मी सारं एकसारखं थापून घेतलं होतं, कुठे पातळ किंवा जाडसर असं थापलं नव्हतं, त्याच्यामुळे सगळ्या वड्या एकसारख्या झालेल्या आहेत. ह्या वड्या पंधरा दिवस आरामात टिकतात. तुम्ही ह्या वड्या रक्षाबंधनसाठी बनवू शकता. लवकरच गौरी गणपती बाप्पा सुद्धा येणार आहेत, तर त्यांच्या नैवेद्याकरता सुद्धा अशा ओल्या नारळाच्या वड्या तुम्ही बनवू शकता. गौराई पुढे आपण बऱ्याच प्रकारचे पदार्थ नैवेद्याकरता करून मांडत असतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही ह्या ओल्या नारळाच्या वड्या सुद्धा करू शकता. तर तुम्ही सुद्धा ह्या ओल्या नारळाच्या वड्या नक्की करून बघा. तुम्ही केलेल्या वड्या कशा तयार झाल्यात ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.